मग त्या शाळेची दुर्दशा. एक तर जिल्हा परिषद शाळा म्हणजे अशी असते की तिच्यावर येणारे जे विद्यार्थी येतं हे सगळ्या गावातून येतात, त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळेपर्यंत जाणाऱ्या सगळ्या वाटा ह्या स्वच्छ असल्या पाहिजे, चांगल्या असल्या पाहिजे, पाणी नसलं पाहिजे त्याच्यावर, घाण पाणी नसलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण जलजीवन योजना आपल्या गावात येऊन किती वर्ष झाले, पिलं तुम्ही अजून पाणी? ती विहीर किती फूट खोल आहे आपण पाहिली का? त्या विहिरीचं इस्टिमेट असते 60 फूट 50 फूट खोल, तिकडे 20 फूट खोल खांदतात, वरी पैसे दिले, विहिरीची फूट म्हणजे कागदावर येईल 60 फूट खोल. आपण गाव टाकला का माहितीचा अधिकार नाही टाकत का? आपल्याला घेणं देणं नाही, आपल्याला बुवा गावचा संबंध आहे, कशाला नाटकं करायचे. पण याच्यामुळं काय होते, विकास थांबते ना गावाचा. विकास हे फक्त एका माणसाचा व्हावा लागला इथं, नाही का? त्याच्यामुळं काय होते आणि कुठं कुठं काय होते माहिती आहे का, जनता आहे ना, ते जनतेचे कुठेतरी या लोकांच्या बोलण्यानं मान्य आहे की बुवा निवडून येईपर्यंत आपण जनता अशी तळ हातावर घेतो, परिवाराला टाईम देत नाही पण जनतेला टाईम देतो.
Received 20 rupees on Google Pay for Business.
आणि एकदा निवडून आलो की जनतेला आपण फूक मारतो, पुन्हा 5 वर्षांना आपण असे हात फैलतो, कुठे पण पडते जनता, कुठं पडते कुठं पडते असं करतो आपण नाटकं. नाही जमत अशानं. कुठेतरी जनतेचे मन दुखावले गेले, कोणास तरी असं काळजाले तडा गेला, कोणासोबत तरी असा अन्याय झाला, या गोष्टीतून सगळा अभ्यास करून मी ही वारा जहागीर जिल्हा परिषद निवडणूक अपक्ष लढवायला तयार आहे. माघार नाही घेत मी, कारण मी थुकतो तुमच्या त्या हरामाच्या पैशाच्या कमाईवर, बरं का. मी कष्टानं खातो आणि कष्टानं कमावतो. विचार करा तुम्ही, एक शिपायाचा जर फॉर्म असला, साधा एक शिपायाचा जर फॉर्म असला तर तिथं आपण आज लाखो पोरं फॉर्म टाकतात, काहून तर प्रत्येकाला लागायची आशा असते. मग मला म्हणायचं, मग तुम्ही काहून ना प्रयत्न करत? तुम्ही जर तिकडं एवढ्या मेहनतीनं प्रयत्न करून जर तुम्ही अभ्यास करू करू प्रत्येकावर कॉन्फिडन्स असते ना. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्याले अधिकार समान दिले, आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, त्याचा आपण चांगला चांगला उपयोग घ्यायचा. मी तर म्हणतो आपल्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये 12 गावं आहेत, 12 गावातल्या प्रत्येक कारखान्यातल्या 4-4 5-5 पोरांनी काय करायचं, बाहेर निघायचं. या गावचे 5 पोरं, त्या गावचे 5 पोरं, म्हणजे प्रत्येक कारखान्याला एक एका पोरानं. आणि यायनं जेवढे बी लोक समजा निवडणुकीत फॉर्म टाकतील या सगळ्याच्या गावात जायचं आणि यायच्या गावची आधी पाहणी करायची, यायनं यायच्या गावात किती विकास केला. मग विचार करा, त्याच्याच त्याले गावात विकास करणं झाला नाही, ते तुमच्या गावात माझ्या गावात काय विकास करतील का नाही.
<clears throat> मग मी म्हणतो कॉम्पिटिशनची दुनिया आहे, तर कॉम्पिटिशन तुम्ही करा ना. तुम्ही स्वतः फॉर्म टाका या निवडणुकीत. नाही, मी म्हणत नाही राजकारण चांगलं आहे, खराब आहे, वाईट आहे, मला काही घेणं नाही कोणावाचून. पण मी म्हणतो की तरुण पोराने डोकसं घालणं गरजेचं आहे गावातनी. कारण काय आहे माहिती आहे का, तुम्ही 12 गावातून 4-4 फॉर्म टाका, अपक्ष टाका, काही गरज नाही आपल्याला पक्षाची. अपक्ष फॉर्म टाका, बिनधास्त टाका. 12 पंच 60 फॉर्म टाका जिल्हा परिषदच्या निवडणुकीले आणि 120 फॉर्म टाका पंचायत समितीच्या निवडणुकीले. पहा, या 12 गावातला अपक्षच उमेदवार फिक्स होईन एक बी पडे ना. मग आपापल्या कॉम्पिटिशननुसार, आपल्या आपल्या ताकदीनुसार, आपापल्या आपल्या योग्यतेनुसार, आपापल्या जनतेच्या पब्लिकनुसार जे पडेल ते पडेल मतदान. कॉम्पिटिशन दुनिया आहे ना, करायचं मग काय विषय नसते. आणि याचा रागलोभ काय नसते, कोणीही टाकू शकते फॉर्म, असं काय नसते. आता बऱ्याच लोकांना वाटत असेल की बुवा नागेश भाऊ उभे राहिले तर आमचं मतदान खातील, असं खातील, तसं खातील. मी भाकर खात असतो पोटभर, नेमकं जेवण केलं, पोटभर निघत आहे का. डबा तिथं थैलीने अटकवला. फुलं पडायले आहे तुरीचे, दमान तोड. काल मी शेंगा इकत घेऊन खाल्ल्या. <laughs> मग माय म्हणे मी तुला आज तोडून देतो म्हणे. हे बाई शेंगा तोडायली आहे का. तर इकत घ्यायचं कारण काय आहे माहिती आहे का, तर मी जिथं भाजीपाला घेतो का नाही, तिथली जी मावशी आहे समजा, ती लय गरीब आहे, तिचं वय आणि माझ्या आईचं वय सेम सारखं आहे. मग मी घेतो तिथं किलो 2 किलो शेंगा घ्या तुम्ही आता रोज तिथं समजा. मग मी जर तिथे शेंगा घेतल्या तर त्या मावशीला लयच गमते, ती म्हणते बा तू लयच मोठं गिरायक आहेस. आपण हो छोटेच, पण त्याला आनंद लय मोठा होती की बुवा एकदम किलोभर शेंगा गेल्या. लोक पावभर अर्धा पाव घेतो, आपण एकदम किलोभर घेतो. मग ते म्हणजे मावशी म्हणते बुवा तुझ्या वावर नाही का, असं नाही का, तसं नाही का. मी म्हणतो मावशी आहे, पण आम्हाला तुपल्या जवळच्या खायच्या, असं करा ते. आता मी एक वय वर्ष म्हणजे एक समाधान जाधव नावाचा मुलगा आहे पहा, 24 वर्ष वय आहे त्या पोराचं. तर आम्ही जाईल दत्तक घेतलं, काहून की बुवा चला त्याचे आईवडील आहेत पण घरी वावर नाही, काय नाही, असं नाही तसं नाही. मग या लोकांना काय केलं गरीब जनतेसाठी तुम्हाला सांगा ना. मला सांगा, जर आता मला लय जण म्हणतात नागेश भाऊ तुम्ही मॅरेथॉनची स्पर्धा ठेवा, नाही तर क्रिकेटचे सामने ठेवा, खो खो सामने ठेवा, कबड्डीचे सामने ठेवा, काहीतरी ठेवा, तुमचं नाव होते. आता मला सांगा राजा, तुम्ही म्या सामने ठेवल्यानं विकास होणार आहे गावचा का महाविकास होणार आहे? मजा नाही ना जे. हां, त्याच्या बदल्यात काय करा, एखादं वृद्धाश्रम असेल, एखादा अनाथाश्रम असेल, ते सामने वगैरे ठेवण्यानं विकास होत नाही गावाचा. ते त्याच्या बदल्यात आपण त्या अनाथाश्रम वृद्धाश्रम आपण दान देऊ शकतो ना काही पण, नाही का. आता आम्ही जाणार आहोत लवकरच एखाद्या वृद्धाश्रमाला भेट द्यायसाठी.
अशी मेहनत करावं लागते आपल्याला वावरात नाही पहा. आणि आपले शेतकरी बी असे लय जीव तोडून तोडून व्हिडिओ काढतात की बा मग आम्ही नाही पिकवलं तुम्ही खाऊ शकता का? अबे आपल्या भरोश्यावर यायचं काहीच नाही. तू अशी 20 वर्ष शेती नाही पिकवली तर मरशील लेका उपाशी, तू एकटाच मरशील तू, बाकी दुनिया लय खुश आहे. कारण एकदा माणूस निवडून आला का नाही भाई की ते 7 पिढ्याची कमाई करून ठेवते, 7 पिढ्याची. पाहत ना तुम्ही आता राजकीय पातळीवर कसे घोटाळे निघाले बाहेर. असे घोटाळे प्रत्येकाच्याच खाली येतं, पण काय असते माहिती आहे का, इथं दम नाही आपल्यातनी काढायसाठी बाहेर. एकटाच पोरगा लढा लागला सगळ्या महाराष्ट्र संघ, रविराज साबळे पाटील. मानतो आपण त्याले, असं काय नाही, लय मानतो आपण त्याले. एकटाच पोरगा लढा लागला. चला, काळाची गरज आहे. आलो तुमच्या गावात तर ओळखा, मतदान करा चांगल्या माणसाले. कोण्या बी मलेच करा असं नाही म्हणत, पण आता मले सांगा, तुमच्या गावात जर मतदान मागाय कोणी आलं समजा की बुवा आम्हाला मतदान द्या, मग त्याला एकच प्रश्न करायचा छोटासा, मग साहेब तुम्ही आज आपल्याला कळते आज 25 वर्षापासून तर आजपर्यंत आपल्या गावात काय विकास झाला नाही का? 25 वर्षापासून हिशोब लावायचा आजपर्यंत. मग आपण इथं प्रत्येकाला एकदा एकदा चान्स दिला ना, दिला का नाही? कोणाला जिल्हा परिषदेसाठी दिला, कोणाला पंचायत समितीसाठी दिला, कोणाला गावगाड्यातला दिला, प्रत्येकाला आपण चान्स देऊन पाहिला, असं काय नाही. कोणाला आमदार म्हणजे कोणाला असं आमदारकीसाठी दिला, कोणाला खासदारकीसाठी दिला, कोणाला मुख्यमंत्र्यासाठी दिला, कोणाला पंतप्रधानासाठी आपण आमदार हे केलं काय, पंतप्रधानासाठी आपण एक चान्स दिला ना प्रत्येकाला, आपल्या जनतेनं, सामान्य जनतेनं. मग जनतेनं प्रत्येकाला एकदा एकदा चान्स दिला, असं काय नाही. ज्याचे कामं चांगले होते त्याला डबल डबल बी ठेवलं, असं काय नाही. आता मोदी आपले <laughs> किती वर्ष झाले पहा ना, रिटायर्ड व्हायची वेळ आली तरी पण आहेत अजून. म्हणजे चांगले कामं करत करत गेले, सगळे चांगले होते. वरचं सरकार चांगलं आहे, वरून पैसा पोटभर येते गावासाठी, पण लेकाचा काय होते, अटकत अटकत येते जरासा, असा एकदम येत नाही जनतेपर्यंत, अटकत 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 येते. तर हे सिस्टम बदला लागते आपल्याला, अवश्य बदला लागते. तर पहा, एक जर चान्स देऊन पाहिला तुम्हाला तर मी काय 6 महिन्यात फॉर्च्युनर घेणार नाही, एखादी गाडी घेणार नाही का काय घेणार नाही मी. आणि 100% सेवा करील बरं जनतेची, ही फक्त मान्य गोष्ट आहे. आणि आपल्या काळात नाही बिल येणार नाही भाऊ तुम्हाला कोणाचंच, लाईनचं बिल चुकून येणार नाही, वावरातलं नाही आणि घरचं नाही आणि दारचं नाही, जमणारच नाही आपल्याला ते. पहा एकदा आजमावून एकदा निवडून द्या आणि मग पहा. आश्वासन कोणी देईल याच्यावर तुम्ही जाऊ नका आश्वासनावर. आणि एवढे दिवस आपल्या बापदाची जिंदगी झाली आश्वासन देऊ देऊ आणि घेऊ घेऊ.
तर मान्य आहे, तुम्ही म्हणसाल की म्हणा नागेश भाऊ तुम्ही काय कामं केली. आता मी कोण्या सत्तेच नाही, मी कोण्या पक्षात नाही, मी फर्स्ट टाईम उतरलो. तरी पण 2018पासून मी जनतेच्या समस्या ह्या कायम मांडत आलो माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. आम्ही पीक पेरा पाहणी निघली होती, ही पीक पाहणी पेरा, त्याच्यावर मी व्हिडिओ टाकला होता, तर माझ्यावर गुन्हा दाखल व्हायला लागला माहिती आहे का, की बुवा तुम्हाला एकट्यालेच कशी काय अडचण आली पूर्ण महाराष्ट्रातून, सगळ्याला अडचण नाही म्हणे. सोपे काम नाही ते. आम्ही म्हणजे असे तयार आहोत शेतकऱ्यासाठी कवा पण. चला, जय जवान जय किसान. इथं शेवटी सांगा आपली तूर कशी काय आहे. रातभर वावरात दिवसभर हॉटेलवर कार्यक्रम चालू आहे जोराचा. आता तूर निघालो काय खरं नाही. तसं आज करंट गिरण लावला, आम्ही झटका करंट लावू आज, बघू आता काय होते. तर रोई डुकरं जरा त्रास द्यायला लागले. आता मला सांगा तुम्ही त्या जंगल भागात नाही की तपली घे पहा बरं, मग तिथलं ते आता आपलं सोडा भाग बरं, म्हणजे जंगली भागातल्या 5-5 एकराच्या आतल्या लोकांना यायला कंपाऊंड द्यायला नाही पाहिजे का सरकारनं? देत नाही तर काय नाही. कोणत्या बी स्कीमा आल्या तर कागदोपत्री पूर्ण होत होता आणि गावातनी अर्धावट होत होता, अर्धावट नाही 25% होत होता, असं होते काम ते. चला, दुआ में याद रखना. येतो लवकरच फिरायला तुमच्या गावात नाही आता मी.